सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवल्यात नायलॉन मांजामुळे सात वर्षाचा मुलगा हा गंभीर जखमी झाला. येवल्यातील अनेक ठिकाणी बंदी असलेला नायलॉन मांजा हा सर्रास विक्री होतोय का काय असा प्रश्न आता सर्वसामान्य येवलेकर विचारताय. नायलॉन मांजामुळे गळा कापल्याने या लहान मुलाला तब्बल चाळीस टाके पडले. एक जानेवारी रोजी येवला तालुक्यातील शहरात नायलॉन मांजाचा वापर सर्रास सुरू असल्यामुळे पतंगीचा मांजा गळ्यात अडकल्यानं एका सात वर्ष चिमुरड्याला तब्बल चाळीस टाके पडले. मल्हार नितीन राऊत असं या सात वर्षाच्या बालकाचं नाव आहे. मल्हार हा आपल्या आजोबासोबत अंकाई चांदगाव या रस्त्यानं येत असताना कटलेल्या पतंगीचा मांजा मोटरसायकलवर अडकून त्याच्या गळ्यात अडकल्यानं मल्हारच्या मानेपासून गालापर्यंत तब्बल चाळीस टाके पडले. यामुळे हा मल्हार या ठिकाणी गंभीर जखमी झाला. अनेक ठिकाणी त्याचे टाके हे खोलवर गेल्यानं त्याचा जीव देखील जाऊ शकला असता अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र तातडीनं त्याला रुग्णालयात दाखल केल्यानं त्याचा जीव मात्र वाचलाय. परिस्थिती गंभीर असून त्याच्यावर आता सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. या संदर्भात संबंधित डॉक्टरांनी अधिक माहिती दिली आहे.
मल्हार नितीन राऊत म्हणून एक सात वर्षाचा मुलगा आहे, ज्याला मांजा लागल्याने त्याचा डाव्या गालाला, जबड्याच्या हाडाच्या लेवलला आणि मानेला मोठी जखम झाली आहे. ऑलमोस्ट त्याला अराउंड चाळीस एक टाके पडले आहेत आणि ती बरीच खोल आणि खराब जखम आहे. तर हे एकदम धारदार मांजामुळे झाले आहे. म्हणजे वर्षाचा पहिलाच दिवस या मुलासाठी बराच त्रासदायक ठरला. तर आपल्या माध्यमातून मी पुन्हा एकदा अ, सर्व सर्वांना अ, अशी विनंती करतो, आवाहन करतो की मांजाचा वापर, नायलॉन मांजाचा वापर टाळायचा आहे.
शासनाकडून नायलॉन मांजा बंदीचा फक्त देखावा केला जात असून येवला शहर व तालुक्यात अनेक ठिकाणी नायलॉन म्हणजे चोरीछुपी विक्री सुरू आहे. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी छापेमारी करून या नायलॉन मांजावर विक्रेत्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता सर्वसामान्य येवलेकर करत आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.